दरम्यान आज इंडिया आघाडीचा मोर्चा निघणार आहे, मात्र मोर्चाला अद्याप परवानगी मिळाली नाहीये. मात्र तरी सुद्धा मोर्चा काढलाच पाहिजे अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते राजू शेट्टींनी दिली आहे. तर राहुल गांधींना मोदी सरकार घाबरलं असं बळवंत वानखेडे म्हणाले.
परवानगी नाकारलेली असली तरीसुद्धा परवा परवानगी तोडून मोर्चा काढला पाहिजे असं माझं मत आहे. अर्थात मोर्चाच्या नेतृत्वाने ते ठरवायचं आहे, परंतु आज पहिल्यांदाच अशा प्रकारचा इतिहासामध्ये मोर्चा निघतोय. निवडणूक आयोगानं खुलेपणानं सर्वसामान्य हे प्रश्न केवळ राहुल गांधींच्याच मनात आले तशातला भाग नाही, हे प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनातले सुद्धा आहेत आणि त्याचं खुलेपणानं उत्तर निवडणूक आयोगाकडनं आलं पाहिजे.
जे काही राहुलजी गांधी यांनी वारंवार वारंवार आरोप केले आणि ते आरोप स्वतः सिद्ध करून सुद्धा दाखवले, तरी पण निवडणूक आयोगाला जाग येत नसेल तर ते मोठं दुर्दैव होतं. म्हणून आज त्या संदर्भात मोर्चा होता आणि आज परमिशन नाकारली जरी असेल तरी आता संबंधित जे काही आता सभागृहात गेल्यानंतर काय सूचना येतात आणि कशा पद्धतीनं ते आम्हाला सूचना करतील त्या पद्धतीनं सर्व होईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.